फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. यांच्यामुळे ढवळेश्वरचे सुभाष किर्दत आले उजेडात. भारताचे माजी उपपंतप्रधान व महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यामुळे महाराष्ट्राला परिचित असणारे ढवळेश्वर लाला उर्फ सुभाष किर्दत या युवकामुळे पुन्हा प्रकाश झोतात आले आहेत. खानापूर तालुक्यातील व विटे शहरापासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या ढवळेश्वर या छोट्या गावच्या शेतकऱ्याने फक्त पन्नास गुंठ्यात बारा लाखाचे डाळिंबाचे उत्पन्न घेऊन विटे शहर परिसरातील कृषी क्षेत्रात डाळिंब पिकात नवा विक्रम नोंदवला आहे. ढवळेश्वर येथे नवनवीन प्रयोग करून प्रगतशील शेतीत वेगवेगळी पिके घेणारा मेहनती युवक म्हणून नावलौकिक मिळवणारा सुभाष उर्फ लाला किर्दत याच्या डाळिंबीच्या बागेत उत्तम प्रतीचे टपोरे डाळिंबाचे पीक बघायला मिळत आहे. प्रति किलो एकशे पंचवीस रुपये दराने हे डाळिंब कोलकात्याला विकले जात आहे आणि नंतर डाळिंब परदेशात निर्यात केले जाणार आहे. खाल खानापूर तालुक्यात द्राक्ष, ऊस, टोमॅटो, केळी, ड्रॅगन फ्रूट बरोबर डाळिंबाचे उत्पन्न तरुण शेतकरी घेताना दिसत आहेत. शेतीत नवनवीन प्रयोग करून उत्पादन घेणाऱ्या ढवळेश्वर तालुका खानापूर येथील सुभाष किर्दत या तरुण शेतकऱ्याने सोळा महिन्यात पन्नास गुंठ्यात बारा लाखाचे डाळिंबाचे उत्पन्न घेतले आहे. डाळिंबाला किलोला एकशे पंचवीस रुपये दर मिळाला आहे. कोलकाता येथील व्यापारी डाळिंब खरेदीसाठी येत आहेत. भारताबरोबर परदेशी रासायनिक खते योग्य वेळी योग्य पद्धतीने वापरली. सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत कष्ट करण्याची तयारी ठेवली. जास्तीत जास्त वेळ रानात येऊन काळजीपूर्वक काम केले. याचेच फळ म्हणून डाळिंबाचे हे भरघोस पीक, भरपूर उत्पन्न, समाधानकारक कमाई आणि टपोरे फळ मिळाले. कोणतेही पीक असू दे, कष्ट घेतल्यास हमखास उत्पन्न मिळण्यास अडचण येत नाही, असे सुभाष किर्दत यांनी सांगितले. तालुक्यात टेंभू, ताकारी, आरफळ या सिंचन योजनांचे पाणी फिरल्याने शेतीसाठी पाण्याची कमतरता नाही. सध्या तालुक्यात ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शेतकरी शेतीत विविध उपयोग प्रयोग करून फळपिके घेत आहेत. आटपाडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात डाळिंबाचे क्षेत्र आहे. आता खानापूर तालुकाही मागे नाही. तालुक्यातील शेतकरी उत्कृष्ट चवदार रसाळ डाळिंब पिकवत असल्याचे पाहावयास मिळत आहे. ढवळेश्वर येथील लाला किर्दत या तरुण शेतकऱ्याने पन्नास गुंठे क्षेत्रात डाळिंबाची बाग लावली आहे. त्यात बारा बाय आठ फूट अंतरावर व दोन्ही झाडांमध्ये चार फूट अंतर ठेवून सातशे डाळिंबाची झाडे लावली आहेत.
सोळा महिन्यात झाडांची वाढ चांगली होऊन एका झाडाला दहा ते बारा किलो डाळिंब लागले आहेत. डाळिंबांचे उत्पन्न चांगले मिळाले आहे. या डाळिंबांच्या झाडांना पाणीही कमी लागते. सकाळी सहापासून रात्री सात वाजेपर्यंत सुभाष किर्दत व त्यांच्या आईने व वडिलांनी कष्ट घेतल्याने डाळिंबांचे उत्पन्न भरपूर मिळाल्याचे किर्दत यांनी सांगितले. ढवळेश्वरचे युवा नेते उद्योजक दिलीप किर्दत म्हणाले, या डाळिंब पिकाबरोबर लाला किर्दत यांचा पंधरा एकर ऊस आहे. त्यांनी प्रति एकर एकशे पस्तीस टनापर्यंत ऊसाचे उत्पन्न घेतले आहे. डाळिंबांचे सध्याचे मिळालेले उत्पन्न पाहता अजून चार एकर डाळिंबाचे क्षेत्र वाढवणार आहे. आमच्या भावकीला व गावकऱ्यांना सुभाष किर्दत यांच्या शेतीतील प्रयोगाबद्दल व सुयशाबद्दल अभिमान आहे. सेवानिवृत्तीनंतर शेतीत लक्ष घालण्याची तयारी करत असलेले दलित महासंघाचे संस्थापक प्राध्यापक मच्छिंद्र सकटे म्हणाले, गावकरी व मित्र तसेच शेजारी असणारे शेतकरी यांनाही मार्गदर्शन करून अनेकांकडून चांगली व फायदेशीर शेती असा प्रयत्न करण्याचा निर्धार सुभाष किर्दत यांनी केला आहे. त्याला आम्ही योग्य ती साथ देऊ. शेतीत नवीन प्रयोग करून पिके घेतल्यास यश व चांगले उत्पन्न नक्की मिळते हे सुभाष किर्दत या तरुण शेतकऱ्याने सिद्ध करून दाखवले. कमी कालावधीत डाळिंबाचे जादा उत्पन्न घेतले आहे. हे नवतरुण शेतकऱ्यांना प्रेरणादायी आहेत आणि शेतकरी वर्गासाठी अभिमानास्पद आहे. लग्नासाठी इच्छुक तरुणींनी शेतकरी नवरा निवडला तर त्यांचा अपेक्षाभंग होणार नाही अशी परिस्थिती सध्या अनेक युवा शेतकरी निर्माण करीत आहेत. लाला किर्दत यांचा आदर्श युवा शेतकऱ्यांनी घेऊन प्रगत व फायदेशीर शेती केली पाहिजे, तरच विवाह इच्छुक तरुणी शेतकरी तरुणांकडे संभाव्य नवरा म्हणून नक्की बघतील आणि सुखाचा संसार थाटतील. बातमी संकलन Gajanan Gaikwad, Kranti news, Vita.
Academy, showroom, classes, school, mall यासाठी विटा सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फूटपासून पंचवीस हजार स्क्वेअर फूटपर्यंत हॉल तयार आहे. संपर्क कलश मंगल कार्यालय विटा, संदेश शहा, मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो, सुनील शहा, मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा.